खड्ड्यांवरून उच्च न्यायालयानं मुंबई महापालिकेला फटकारले. एकाच पावसात रस्त्यांची चाळण का होते असा सवाल करत खड्ड्यांवरून उच्च न्यायालयानं मुंबई महापालिका आणि अन्य प्राधिकरणांवरती कठोर शब्दात ताशेरे ओढलेत. खड्ड्यांमुळे मृत्युमुखी पडलेल्यांचे नातेवाईक आणि जखमींना महापालिकेने भरपाई देण्यास तयार राहावं असा इशाराही न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठानं यावेळी दिलाय. तसंच हा मुद्दा पुढील सुनावणीच्या वेळी विचारात घेतला जाईल असं स्पष्ट करताना जखमींच्या वैद्यकीय खर्चाची जबाबदारी घेणार का याबाबतही भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश न्यायालयानं यावेळी दिलेत. पंढरपूरमध्ये आज कृतिका नक्षत्राच्या सुरुवातीलाच मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. सकाळी अर्धा तासाहून अधिक काळ धो-धो पाऊस पंढरपूर शहरामध्ये कोसळत होता. त्यामुळे विठ्ठल मंदिर परिसरात आलेल्या भाविकांची मोठी तारांबळ झाली. तर शहरामधील नागरिकांचं मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं.
मुसळधार पाऊस पडत आहे. धो धो पावसात मामा भाचे फिरत आहेत.
बुलढाणा जिल्ह्यामधल्या देवखेड येथे शेतकरी शेतामध्ये जाण्यासाठी चक्क थर्माकॉलवरती बसून शेतात जाण्यासाठी जीवघेणा प्रवास करतात. खडकपूर्णा नदीचे 600 फुटाचे पात्र पार करताना जीव मुठीमध्ये घेऊन आजपर्यंत प्रवास सुरू आहे. मात्र प्रशासन शेतकऱ्यांच्या या गंभीर समस्येकडे लक्ष द्यायला तयार नाहीये. याच गावातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या नदीवरती पुलाचं काम करण्यात आलं. मात्र ठेकेदाराने ते अर्धवट सोडल्यामुळे आता शेती कशी करायची असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडलाय.
आमच्या गावचं पुलाचं काम जवळपास 2018 पासून चालू आहे, पण आता पुलाचं काम पूर्ण काही झालेलं नाही. ते असो, पण आम्हाला शेतकऱ्यांना तिकडे जाण्यासाठी पर्यायी रस्ता शासनाने तात्काळ करून द्यावा. जर नाही दिला तर ह्या 8 दिवसात आम्ही जिकडे तिकडे जेवढे जाणारे शेतकरी आहे ते पुलावरून आत्मदहन करणार, ही 100%. सोयाबीन काढणीचा वेळ आलेला आहे, आमच्या कपाशीचे प्लॉट बंद पडलेत, आम्ही जायचं कसं?
सिंदखेड राजा तालुक्याचे तहसीलदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना या ठिकाणी एक इशारा देतो की तुम्ही या तालुक्याचे प्रमुख आहात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत हा पूल येतो, त्यांनी लवकरात लवकर शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पर्यायी मार्ग या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावा, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभे आहे आणि या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आणि रस्त्यासाठी पहिली उडी मी या ठिकाणी या पुलावरून नदीत मारणार आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये काल झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. अवघ्या एक महिन्यानंतर काढणीला येणारं पीक अतिवृष्टीमुळे नष्ट झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. खरं तर शेतकऱ्यांची दिवाळी ही सोयाबीन पिकावरती अवलंबून असते. मात्र निसर्गाच्या अवकृपेनं शेतकऱ्यांच्या हातामध्ये तो हातातोंडाशी आलेलं पीक हिरावून घेतल्यामुळे दिवाळी कशी साजरी करणार असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान यासंदर्भात शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
Hingoli जिल्ह्यात काल झालेल्या पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. वसमत तालुक्यातील आरळ या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आपण बघू शकता या शेतामध्ये जे आहे ते अजूनही गुडघाभर पाणी साचलेलं आहे. तर या भागातील जे आहे ते हजारो हेक्टर एकर शेती जी आहे ते पाण्याखाली गेलेली आहे. वसमत तालुक्यात काल ज्या पावसामुळे हाहाकार घातला होता, त्यामुळे दोन शेतकरी महिलांचा देखील पाण्याच्या प्रवाहात वाहून मृत्यू झाला होता. तर शेती पिकांचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. आता हे पीक जे आहे ते महिना महिना दीड महिन्यामध्ये काढणी येणार होतं, मात्र संपूर्ण जे पीक जे आहे ते नष्ट झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी सध्या मेटाकुटीला गेल्याचं पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, कसा पाऊस झाला होता काल, कसं नुकसान झाले?
नुकसान तर आता 100% झाले सगळं, काहीच राहिलं नाही शिल्लक. बाकी जगण्याचा आम्हाला आता नाही तर शासनानं मदत नाही जर दिली तर आम्हाला रस्त्यावरून चुली मांडून आम्हाला आंदोलन करायची पाळी, नाही तर आत्महत्येशिवाय आम्हाला पर्याय उरलेला नाही आता.
बर बर,
आमच्या शिल्लक काहीच राहिलं नाही, जनावराला चारा शिल्लक राहिला नाही, सगळी पूर्ण शेती पाण्याखाली गेली, अजिबात काय नाही. हे शासनाचे अधिकारी, पालकमंत्री, तहसीलदार, कलेक्टर हे
काय उरले का नाही शेतामध्ये?
काहीच नाही. हे आता हे बघा ना सोयाबीन काय काय याला ते आता जगणं मुश्किल झालेलं आता.
बर, आता मला सांगा दादा, दिवाळी सण तुम्ही आता संपूर्ण पिकावर साजरी करता, मात्र संपूर्ण पीक गेले, आता दिवाळी सण कसा साजरा करणार?
कसा करणार म्हणजे एवढी भयानक परिस्थिती कधीच आली नाही याच्या अगोदर. आणि आता मागचे उडीद मुक्त गेलेच, पण हे सोयाबीनवर कसतरी आम्ही दिवाळी साजरी करीत असतो. लेकरायला कपडे घेणं, फीज भरणं, हे करणं, पण बँकेचं कर्ज तर सोडूनच द्या, ते विषय तर आमच्या डोक्यात येण्याचं कारणच नाही, कारण जगणंच मुश्किल झालेलं आहे. नुसतं शासनानं राशन दिलं म्हणजे सगळं उदरनिर्वाह होतंय असं नाही, त्याला बाकी गोष्टी लागतात ना. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला एवढीच विनंती आहे की पंचनाम्यावर न राहता तात्काळ मदत द्या.
आणि शासन इकडून हे करताय, मग आम्ही करायचं काय? आम्ही जगायचं कशा, यायचं कर्ज भरायचं कशानं? आम्ही काय करायचं आणि काय नाही हे शासनानं ठरवावं, नाही तर आम्हाला फाश्या द्यावं. याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे कोणता पर्याय नाही. काय करायचं ते शासनानं ठरवायचं.
शेतकऱ्याला अश्रू अनावर झालेले आहेत, आपण बघू शकता अश्रू दाटून आलेले आहेत, प्रचंड नुकसान झालेलं आहे. आम्ही तुमची बाजू सरकारपर्यंत मांडूच. जर आपण बघायला गेलं तर शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्यांचे अश्रू दाटून आलेले आहेत. आता तरी प्रशासनाला जाग येणार का आणि शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हे राजकारणी साहेब.
Samadhan Kamble, NDTV Marathi, Hingoli.